नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना आपलं 14 एप्रिल आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. ब्लॉग घेण्यासाठी आपल्याला उशीर झालेला आहे, कारण थोडीशी तब्येत बरोबर नव्हती माझी. तर ह्या ब्लॉग माझं इच्छा होती की मी आपलं जे बाबासाहेब आंबेडकर आहेत त्यांचा जो बंगला आहे पुण्यामध्ये शेजारी जवळपासच आपल्या, तर तिथे जाऊन मी शूट करायचं माझं चाललेलं. पण त्यात एक माझी एक्झाम आणि त्यानंतर पुन्हा माझ्या स्टुडंट्सच्या पण एक्झाम असल्यामुळं आधी आपण आपल्या कामाशी डेडिकेटेड असणं गरजेचं आहे. आणि बाबासाहेबांनी पण आपल्याला सांगितलं आहे की पुस्तकं शिकणं आणि शिकवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तर मुलांच्या एक्झाम ह्या माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या होत्या, त्यामुळे मी अगोदर त्याला प्रेफरन्स दिला. पण आपण नक्की एकदा त्यांच्या वास्तूला आपण भेट देणार आहोत, जिथं ॲक्च्युली बाबासाहेब वावरले त्या घरामध्ये आपल्याला एकदा भेट नक्की द्यायची आहे. तर मी आज हा ब्लॉग याच्यासाठी शूट करते आहे की बऱ्याच वेळी असं होतं की बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की दलितांचे नेते म्हणून त्यांना ओळख मिळालेली आहे. आणि ती सुरुवातीला त्याच एकटे असे होते की ज्यांनी दलितांसाठी आवाज उठवला किंवा त्यांनी दलितांना समप्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यामुळंच आपण काळाराम मंदिर असेल किंवा चवदार पाण्याचा जो सत्याग्रह असेल, वेगवेगळे सत्याग्रह त्यांनी केले. त्यांनी त्यांना दलितांना त्यांचे अधिकार मिळवून देण्यासाठी ते लढले, हे बरोबरच आहे. पण त्यांना आपण फक्त दलितांचा नेता म्हणून बघू शकत नाही. ॲज अ महिला म्हणून मी जेव्हा विचार करते त्यावेळेस मला मुक्तपणे वावरण्याचा, मुलांच्या बरोबरीने शिक्षण घेण्याचा, मुलांच्या बरोबरीने नोकरी कमवण्याचा, पैसे कमवण्याचा अधिकार त्यांच्यामुळे मिळालेला आहे. मला समाजामध्ये इक्वॅलिटी त्यांच्यामुळे मिळाली आहे. मला समाजामध्ये माझ्या पतीच्या किंवा माझ्या वडिलांच्या संपत्तीवर समान अधिकार, संपत्तीचा अधिकार त्यांच्यामुळे मिळालेला आहे. याचबरोबर मी जिथे कामावर जाते तिथे मला माझं मातृत्व जपण्यासाठी 6 महिन्याची जी सुट्टी मिळालेली आहे ती सुट्टी मला त्या पेड लीव ती मला त्यांच्यामुळे मिळालेली आहे. तसंच आपल्या समाजामध्ये पुनर्विवाह, जशी त्यांनी विधवांसाठी दारं उघडी केली त्याच पद्धतीने असं होतं ना समाजात की एकापेक्षा जास्त पत्नी, बहुपत्नीचे जे अधिकार होते तर ते काढून घेण्यात आले. एक पत्नी असताना तुम्ही दुसरी पत्नी करू शकत नाही, हे अधिकार त्यांनी दिल्यामुळं ज्या स्त्रिया होत्या त्यांचा स्तर उंचावला. मुलींना त्यावेळेस असं होतं की बालविवाह केले जात होते, तर बालविवाहाचा कायदा त्यांनी बंद केला, जेणेकरून मुलींना शिकता येऊ लागलं, स्वतःच्या पायावर उभं राहता येऊ लागलं. या व्यतिरिक्त अजून त्यांनी मुलीला स्वतःच्या आवडीचा तिचा जो नवरा आहे किंवा तिचा जो साथीदार आहे तो निवडण्याचा अधिकार त्यांनी दिला. त्यानंतर मुलींना मुलं दत्तक घेण्याचा सुद्धा अधिकार बाबासाहेबांनी मिळवून दिलेला आहे. म्हणजे कित्येक अधिकार असे आहेत समाजात की आपण ते वापरतो पण आपल्याला माहीत नाही आहे की ते बाबासाहेबांनी आपल्यासाठी बनवलेले आहेत. सो महिलांनासुद्धा खूप जास्तीत जास्त अधिकार त्यांनी कसे मिळवून देता येईल किंवा ज्या मागासलेल्या होत्या त्या काळामध्ये फक्त दलितच नव्हे तर महिलासुद्धा खूप मागासलेल्या होत्या, तर त्यांना कसं पुढं आणता येईल हे त्यांनी बघितलं. फक्त एवढंच नाही तर त्यावेळेस जे महिलांवर काही रूढी परंपरा लादल्या गेल्या होत्या. पुनर्विवाह ते त्यांनी चालू केलं की ज्या विधवा महिला आहेत त्या पुनर्विवाह करू शकतात, पुन्हा त्या त्यांचं आयुष्य नव्याने सुरुवात करू शकतात. हे असे बरेच कायदे त्यांनी महिलां रिलेटेड आणलेले आहेत. आणि बाकी सगळ्यांचंच, जसं की महिला झाल्या, दलित झाल्या, याच्या व्यतिरिक्त बाकी जो पूर्ण समाज आहे आपला भारतीय समाज, तर त्यांच्यासाठी कित्येक लोक असे आहेत की रोज दिवसभरामध्ये कित्येक बाबासाहेबांनी लिहून दिलेल्या अधिकारांचा ते काय करतायत, उपयोग करतात, पण त्यांना हे माहीत नाही आहे की हे अधिकार आहेत, कारण त्यांना जन्मजात ते मिळालेत आता संविधानानंतरनं. या अगोदर ही परिस्थिती नव्हती, जेव्हा नव्हती त्यावेळेस लोकांना माहिती आहे की कशा पद्धतीने ते जगत होते. आता आपल्याला जन्मजात हे अधिकार मिळालेत, कुठेही वावरण्याचा मुक्तपणे, स्वतःचे मतं मांडण्याचा अधिकार आपल्याला त्यांनी दिलेला आहे. आपल्या स्वइच्छेनुसार आपण वेगवेगळ्या जागी ठिकाणी जाऊ शकतो, आपल्याला पाहिजे तो धर्म आपण स्वीकारू शकतो, पाहिजे त्या धर्मासाठी आपण त्याचे वर्शिप आपण करू शकतो. हे बरेचसे अधिकार असे आहेत की ज्याच्यामुळं आपल्याला ते जन्मजात मिळालेले आहेत आणि आपल्याला माहिती पण नाही आहेत की हे कोणी दिलेत, कसे दिलेत, जेव्हा आपल्याकडे अधिकार नव्हते त्यावेळेसची काय परिस्थिती आहे. त्यामुळं खरंच बाबासाहेब आंबेडकरांच्या याबद्दल खूप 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 धन्यवाद. आम्ही तुमच्यासमोर नतमस्तक आहोत की महिला म्हणून तुम्ही मला एवढे सगळे अधिकार मिळवून दिले आणि त्यामुळेच आज जे काही मी या समाजामध्ये स्वतंत्रपणे फिरते आहे किंवा मी स्वतंत्रपणे माझे निर्णय घेते आहे, माझ्या पायावर मी उभी आहे, तर हे तुम्ही दिलेल्या अधिकारांमुळे शक्य झालेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर यांना जरी दलितांचा नेता म्हणून ओळखण्यात येत असलं तरीसुद्धा त्यांनी सगळ्या समाजातल्या प्रत्येक भागासाठी किंवा प्रत्येक विभागासाठी त्यांनी काम केलेलं आहे. मला नाही वाटत की असं कुठलंच क्षेत्र असेल की ज्याच्यामध्ये त्यांनी त्या क्षेत्राचा विचार केला नसेल. महिला असतील, गोरगरीब असतील, त्यानंतर दलित असतील, उच्चवर्णीय असतील, त्यांच्यासाठी पण जे काही गरजेचे आहेत ते त्यांनी लॉज बनवलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे संविधान आहे, ह्याचं जे असेंब्लीची प्रोसेस आहे किंवा ह्या संविधानामध्ये जे आपल्याला सगळ्यात मोठा संविधानाचा आपण जे म्हणतो ना की पाठीचा कणा म्हणू शकतो आपण, तर आपले जे राईट्स आपल्याला दिलेले आहेत, जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. शिक्षणाचा अधिकार आहे, लहान मुलांना जे आहे शिक्षणाचा अधिकार त्यांनी दिलेला आहे जन्मजात, तो त्यांच्याकडून कोणी काढून घेऊ शकत नाही. वारसा हक्क दिलेला आहे, तो त्यांच्याकडून कोणी काढून घेऊ शकत नाही. असे अनगिनत अधिकार ते आपल्याला देऊन गेलेले आहेत. आणि त्यांच्याबद्दल मला एक खूप सांगावं असं वाटतं की त्यांनी स्वतः इतक्या हालाखीत शिक्षण घेतलं, पण त्या शिक्षणाचा फायदा त्यांनी स्वतःपुरता न ठेवता समाजासाठी, संपूर्ण समाजासाठी त्यांनी तो फायदा कसा होईल याचा त्यांनी याच्यासाठी नेहमीच ते तत्पर राहिले आणि कधीच त्यांनी स्वतःचा विचार केला नाही किंवा एका समाजाचा विचार केला नाही. त्याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे पुना पॅक्ट जो झाला होता गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये. दलितांना ज्यावेळेस सेपरेट इलेक्टोरेट दिलं जात होतं ब्रिटिशर्सकडून, त्यावेळेस गांधीजी हे जे होते तर ते फास्टसाठी बसले, फास्ट अंटील the death, की सेपरेट इलेक्टोरेट तुम्ही घेऊ नका. आणि आपल्यालाही माहिती आहे की माणूस म्हणून नाही पण वैचारिकदृष्ट्या बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी जे आहेत यांचा आपण इतिहासात बघितलं तर बऱ्याच वेळा त्यांची जी मतं आहेत ते फ्लक्च्युएट होताना आपल्याला दिसत आहेत. पण ज्यावेळेस गांधीजी फाससाठी बसले, कारण गांधीजींचं व्ह्यू असा होता की बाबा तुम्ही सेपरेट इलेक्टोरेट जर घेतलं तर हा जो भाग आहे दलित भाग हा कधीच प्रवाहात येऊ शकणार नाही, तो कायमच मेन प्रवाहापासून वेगळा राहील. आणि इतक्या कष्टाने इतक्या मेहनतीने जर जेव्हा हातात आलेली संधी होती सेपरेट इलेक्टोरेट, तर तीसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गांधीजींसाठी त्यांनी माघार घेतली. म्हणजे असं नव्हतं की समाजामध्ये आपण असे अनेक उदाहरणं बघितलेत की ज्याच्यामध्ये लोकांनी स्वतःच्या राजकीय स्वातंत्र्यासाठी देशाचे तुकडे करतानाही मागे पुढे बघितलं नाही. अशा वेळी गांधीजींना मान देऊन किंवा त्यांच्या विनंतीला मान देऊन किंवा आपलं स्वतःचं किंवा एका पर्टिक्युलर समाजाचं हित मागं ठेवून बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्यासोबत पुन्हा पॅक्ट साईन केला. त्याच्यात त्यांनी काही सेपरेट आपण म्हणू शकतो की सीट्स रिझर्व घेतल्या काही स्पेसिफाईड कास्टसाठी, पण त्यांनी जी स्वतःच्या सेपरेट इलेक्टोरेटचा लढा इतक्या दिवस ते लढले आणि शेवटी त्यांना ते मिळालं, ते सुद्धा त्यांनी देशासाठी, देशाच्या हितासाठी आधी अर्पण केलं. आणि गांधीजींच्या म्हणण्यानुसार ते काही आपण मुबलक काय राखीव सीट आहे त्याच्यावर ते ॲग्री झाले. याच्यावरूनच त्यांचं देशभक्ती आणि देशप्रेम आपल्याला दिसून येतं. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल सांगायचं झालं तर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपण जितकं बोलतो आहे तेवढंच रमाईंबद्दल पण बोललं पाहिजे. जेव्हा हे एवढा खडतर जीवन प्रवास त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांसोबत जगल्या आणि त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना खूप काय म्हणू शकतो आपण भक्कम असा पाठिंबा दिला आणि त्यांचा संसाराचा पूर्ण गाडा रमाईंनी ओढला, म्हणून बाबासाहेब आंबेडकर निश्चिंतपणे आपल्या अभ्यासाकडे लक्ष देऊ शकले आणि आपलं ध्येयपूर्ती करू शकले. त्यांच्या मागे कायमच रमाईंचा हात होता, तर आपण त्यांना यावेळी विसरून चालणार नाही. असे समाजामध्ये होऊन गेलेले जे थोर व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी स्वतःचं आयुष्य लोकांसाठी जगले, लोकांसाठी त्यांनी आपलं आयुष्य झिजवलं, आता ते बाबासाहेब आंबेडकर आपल्या मनामनामध्ये आजपर्यंत जागे आहेत आणि जोपर्यंत हे आहे पृथ्वी आहे किंवा आपले अधिकार आहेत किंवा आपला देश आहे तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकर आपल्या मनातून कधीही जाणार नाहीत. मग सगळ्यांना 14 एप्रिलच्या खूप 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 शुभेच्छा.